आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय मेहतर वाल्मिकी समाजाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अरुण भाऊ तात्या किरजे यांच्या वाढदिवसाचे नाशिक शहरातील मान्यवर प्रतिष्ठित विविध पक्षाचे पदाधिकारी त्यांचं वाढदिवसाचं शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. नाशिक रोड तसेच महाराष्ट्रातील बुलंद तोफ आहे. आपल्या समाजासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपाल, गृहमंत्री, केंद्रीय पंतप्रधान यांच्याशी ते मागण्याचे निवेदन घेऊन कित्येक वेळा पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना भेटलेले आहे. अशा लोकनेत्याचा वाढदिवस आहे. वाढदिवस आपला साजरा वृक्ष झाडे लावून आरोग्याच्या शिबिर घेऊन रक्तदान करून त्या जनतेला या निसर्गाला काहीतरी देणे लागते. या भावनेतून आपला वाढदिवसाचे औचित्य साधून तमाम लोकांनी गर्दी केली. समाजातील प्रतिष्ठित लोक वाढदिवसाचे शुभेच्छा देण्यासाठी हजर होत. आज या त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून शंभर लोकांनी रक्तदान केलं. आठशे ते नऊशे लोकांनी आरोग्याचा शिबिराचा उपभोग करून घेतला. पाचशे लोकांनी डोळ्याची चेकअप करून घेतले. अशा सकाळपासूनच वाढदिवसाला गर्दी होती. अशा या वाढदिवसाच्या औचित्य साधून नाशिक रोड परिसरातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर लोकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.